सामान्य माणूस जगला पाहिजे, त्याच्या पोटाचा प्रश्न सुटला पाहिजे, म्हणून इंग्रजी सत्तेतही जीवाची बाजी लावणाऱ्या या लढवय्या सैनिकाच्या डोक्यावर इंग्रजांनी हजार रुपयांचं बक्षीस ठेवलं होतं. पण त्यांना थांबवणं अशक्य होतं, कारण त्यांचं लक्ष होतं इंग्रज सत्तेला पिटाळून लावणं आणि या देशात कष्टकऱ्यांचं राज्य उभारणं. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. गोव्याहून हत्यारं आणली, धुळ्याचा सरकारी खजिना लुटला, पोलीस चौक्यांवर हल्ला केला, तुरुंग फोडून पोबारा केला, एक एक थरार अंगावर काटा आणणारा. पण त्यांच्या धैर्यापलीकडे होतं एक स्वप्न, समतेचा शोषणमुक्त भारत घडवण्याचं.
ही कहाणी आहे नागनाथ अण्णा नायकवडी यांची.
वयाच्या विशीत असतानाच त्यांनी सुभाषचंद्र बोस यांच्या सशस्त्र लढ्याची वाट पकडली. वाळव्याच्या माळरानावर क्रांतिसिंह नाना पाटलांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी तरुणांची फौज उभी केली. आझाद हिंद फौजी सेनेच्या माध्यमातून सशस्त्र लढा उभारला. साताराच्या तुरुंगात बंदिस्त केलं तेव्हा भिंतीवर चढून ते निसटले. पोलिसांच्या हातावर तुरी देत भूमिगत झाले. सायरन वाजले, छापे टाकले गेले, पण अण्णा पुन्हा पकडले गेले नाही. त्यांनी स्वातंत्र्य मिळेपर्यंत एकट्याने चार सहकारी गमावले, पण थांबले नाही. स्वातंत्र्यानंतरही तोच लढा सुरू ठेवला. शेतकऱ्यांचा, मजुरांचा, धरणग्रस्तांचा, दुष्काळग्रस्तांचा. सत्तेपासून दूर राहून त्यांनी सरकारच्या माध्यमातून समाजाला उभं केलं. वाळव्याला साखर कारखाना दिला. सांगली, सातारा, माण, आटपाडी या भागांमध्ये पाणी पोचवण्यासाठी पाणी परिषद उभारली. बाबरी मशीद पाडली गेली तेव्हा त्यांनी एका मुस्लिम कार्यकर्त्याला चेअरमन केलं. हा होता त्यांचा धर्मांधतेला दिलेलं उत्तर. त्यांनी कधी भाजप किंवा संघ परिवाराच्या स्टेजवर पाऊल ठेवलं नाही. त्यांनी महिला चेअरमन नेमली, साखर शाळा सुरू केली आणि ऊसतोड मजुरांसाठी एक रुपयात जेवण दिलं. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भारतीय सगळे एक आहोत अशी साठ किमीची मानवी साखळी वाळवा ते उरणपर्यंत उभी राहील. अशा या क्रांतिकार्याला भारत सरकारने दोन हजार नऊ मध्ये पद्मभूषणने गौरवलं. पण त्यांचा खरा सन्मान तोच जो त्यांच्या विचारांनी घडवलेली समतेची चळवळ आजही चालत. बावीस मार्च दोन हजार बाराला त्यांनी जगाचा निरोप घेतला, पण आजही त्यांच्या शब्दांमध्ये, त्यांच्या लढ्यांमध्ये, त्यांच्या स्वप्नांमध्ये आपण सगळे जिवंत आहोत. खरं तर स्वातंत्र्य नाही असं ते शेवटपर्यंत म्हणत राहिले, कारण त्यांचं स्वप्न होतं समताधिष्ठित समाज, आणि ते स्वप्न पूर्ण होईपर्यंत लढा सुरूच राहणार. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.